मी स्वतः घेतलेली आहे, तटकरे साहेबांनी घेतलेली आहे, बाकी साहेबांनी घेतलेली आहे. त्या संदर्भामध्ये मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, योग्य प्रकारचा मान सन्मान हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असणाऱ्या आणि येणाऱ्या सगळ्यांचा ठेवण्याच्या करता आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत ही खात्री घेतो आणि थांबतो. जय हिंद. तुमच्या माझ्या नांदेडच्या परिसरामध्ये जातीय सलोखा राहावा, सगळे जाती धर्माचे लोक, अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांनी गुन्ह्या गोविंदींनी राहावं. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या राज्याला पुढे नेण्याचं काम केलं, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि त्यांची जी शिकवण आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांची जी शिकवण आहे, त्या शिकवणीतनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुढे नेण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. आमचे तरुण सहकारी प्रवीण असतील, सूरज चव्हाण असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, त्यांनाही तरुणांना मला सांग सांगायचं की तुम्हालाही उद्याच्याला भवितव्य आहे, तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करा, लोकांच्या मध्ये मिसळा, सगळ्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. कुठेही कुणाच्याही भेदभाव करण्याचा प्रयत्न काही जण करतात. तुम्ही आता पेपरला बघता, टीव्ही मध्ये बघता, मी स्वतः घेतलेली आहे, तटकरे साहेबांनी घेतलेली आहे, बाकी साहेबांनी घेतलेली आहे. त्या संदर्भामध्ये मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, योग्य प्रकारचा मान सन्मान हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असणाऱ्या आणि येणाऱ्या सगळ्यांचा ठेवण्याच्या करता आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत ही खात्री घेतो आणि थांबतो. जय हिंद.